ऐकोनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषिनी नारायण निरोप दिधला अतिगहन सृष्टी रची गा म्हणून आज्ञा दिधली तयेवेळी. ब्रह्मा म्हणे विष्णूसी नेने सृष्टी रचावयासी देखिली नाही कैसी केवी रचू म्हणतीस. ऐकोनिया ब्रह्मयाचे वचन निरोपी त्यासी महाविष्णू आपण वेद असती हे घे म्हणून देता झाला तयेवेळी. सृष्टी रचवया विचार असे वेदांत सविस्तार तेणेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणतिले. अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण जैसा आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी. या वेदमार्गे सृष्टीसी रचिगा ब्रह्मा अहर्निशी म्हणून सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रची सृष्टी तेथे. सुजी प्रजा अनुक्रमी विविध स्थावर जंगमी वेदज अंडज नाम जारज उद्भिज उपजीविले. श्री विष्णूचे निरोपाणी त्रिजग रचिले ब्रह्मयानी ज्या परी सृष्टिकर्मी व्यासी ऐसे कथियेले. सिद्ध म्हणे शिष्याशी नारायण व्यास ऋषी विस्तार केला पुराणासी अष्टादश विख्यात. तया अष्टादशांत पुराण ब्रह्मवैवर्त ऋषीश्वरासी सांगे सूत तेची परी सांगतसी. सनकादिकांते उपजीविवोनी ब्रह्मनिष्ठ निर्गुणी मरीच्याची ब्रह्मा सगुणी उपजीवी ब्रह्मा तयेवेळी. तेथोनिया दैव दैत्यासी उपजीवी ब्रह्मा परियेसी. सांगतो कथा विस्तारीसी ऐका आता शिष्योत्तमा. कृत त्रेता द्वापार युग उपजीवी मग कलियुग एकांते निरूपी मग भूमीवर परिवर्ताया बोलवुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी तुम्हा जाऊनिया भूमीसी. प्रकाश करी आपणा ते. ऐकोनिया ब्रह्मयाचे वचन कृतयुग आले संतोषान सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ती. असत्य नेणे कधी वाचे वैराग्यपूर्ण जाणी साचे यज्ञोपवीत आरंभ त्याचे रुद्राक्ष माळ करी कंकणे. येणे रूप युग कृत ब्रह्मयासी असे विनवीत माते तुम्ही निरोप देत केवी जाऊ भूमीवर. भूमीवरी भूमीवरी ब्रह्मयासी विनवीत माते माते तुम्ही निरोप देत, केवे जाऊ भूमीवर. भूमीवरी मनुष्यलोक, असत्य निंदा अपवादक. माते न सावे ते एक, कवणे परी वर्तावे. ऐकोनिया सत्ययुगाचे वचन, निरोपितो ब्रह्मा आपण. तुवा वर्तावे सद्गुण, क्वचित काळ येणे परी. न करी जड तुंते जाण, अनिक युग पाठवीन. तुम्हा राहावे सावध होऊनिया, म्हणून पाठवी भूमीवर. वर्तता येणे परी ऐका, झाली अवधी सत्याविधाका. बोलवून त्रेतायुगा देखा, निरोपी ब्रह्मा परियेसा. त्रेतायुगाचे लक्षण एक शिष्या सांगेन, असे त्याचे स्थूल तनु, हाती असे यज्ञसामग्री. त्रेतायुगाचे कारण, यज्ञ करती सकळ. ब्रह्मशास्त्र परिवर्तन, कर्ममार्ग ब्राह्मणासी. हाती असे कुश समिध, धर्मप्रवर्तक धर्मप्रवर्तक सदा वसे. ऐसे युग केले हर्ष, निरोपीन घेवी घेऊन या भूमीवर. बोलवूनी ब्रह्मा हर्षी, निरोप देत द्वापारासी. सांगेन तयाचे रूपासी, ऐका श्रोते एकचिंत. खडंग खडंग धरुनी हाती, धनुष्यबाण एके हाती. लक्ष्मण उग्र असे शांती, निष्ठुर दया दोन्ही असे. पुण्य पाप समान देखा, स्वरूपे व्यापार असे निका. निरोप घेऊनिका कौतुका, आला आपण भूमीवर. त्याचे दिवस पुरविल्यावरी, कलियुगांते पाचारी. जावे त्वरित भूमीवरी, म्हणून सांगे ब्रह्मा देखा. ऐसे कलयुग देखा, सांगेन लक्षणे ऐका. ब्रह्मचार्या सम्मुखा केवे गेले परियासी. विचारीन अंतःकरण, पिच्छातासारखे वदन. तोंड खालते करून, ठायी ठायी पडसतेसे. वृद्ध आपण विरागहीन, कलह दृश्य संगे घेऊन. वाम हाती धरुनिया शिन, येती ब्रह्मया सम्मुख. जेव्हा धरुनी उजवे हाती, नाचे केली अप्रीती. दोषांतरी करी स्तुती, पुण्यपाप संमिश्र. हासे रडे वाकुल्या दावी, वाकुंटी तोंड मुखी शिवी. ब्रह्मया पुढे उभा राही, काय निरोप म्हणूनिया. देखोनिया तयाचे लक्षण, ब्रह्मा असे हस्तिगण. पुसती अतिविनयाने, लिंग जेव्हा का धरिली. कलयुग म्हणे ब्रह्मासी, जिंकीन समस्त लोकांसी. लिंग जेव्हा राक्षसी, हरी असे आपणाते. या कारणे लिंग जिव्हा, धरुणी नाचे ब्रह्मदेवा.
जेथे मी जाईन स्वभावा आपण न भिये कणवाते. ऐकोनिया कलीचे वचन निरोप देत ब्रह्मा आपण भूमीवर जाऊनी प्रकाश करुले आपुले गुणी. कळी म्हणे ब्रह्मयासी मज पाठविता भूमीसी आपुले गुण तुम्हासी सांगेन ऐका स्वामिया. उच्छेद करी धर्मासी आपण असे निरंकुशी निरादर परियेसी निंदा कलह माझेनिया. परद्रव्यहारक परस्त्रीरत हे दोघे माझे भ्रात प्रपंच मत्सर दंभक प्राणसखे माझे असती. बकासारिखे संन्यासी तेची माझे प्राण परियेसी छळना करोनी उदरासी मिळती पोषणार्थ. तोची माझे सखे जाण आणिक असती पुण्यजन तोची माझे वैरी जाण म्हणूनि विनवी ब्रह्मासी. ब्रह्मा म्हणे हे कलियुगासी सांगे तुज उपदेशी कलियुगी आयुष्य निरासी स्वल्प असे एक शत. पूर्वयुगांतरी देखा आयुष्य बहु मनुष्यलोका तप अनुष्ठान ऐका करती अनेक दिवसवरी. मग होय तयासी गती आयुष्य असे अखंडी ह्या कारणे क्षती कष्टती बहु दिवसपर्यंत. तैसे नव्हेचे कलियुग जाण स्वल्प आयुष्य मनुष्यपण करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था. जे जण असती ब्रह्मज्ञानी पुण्य करती जाणोनी त्यास तुम्हा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्माचे वचन कली म्हणतीस म्हणून स्वामींनी निरोपिले जे जन तोची माझे वैरी असती. ऐसे वरी वैरी जेथे असती केवी जावा तेथे क्षती. ऐकता होय मज भीती केवी पाहू तयासी पंचशत भूमंडळात भारतखंडी पुण्य बहुत मज मारती देखत कैसा जाऊ म्हणतीस. ऐकोनिया कलीचे वचन ब्रह्मा निरोपी हांसोन कालात्मा ते मिळून तेव्हा जावे भूमीसी. काळात्माचे ऐसे गुण धर्मवासना करी शधन पुण्यात्माचे अंतःकरण उपजेल बुद्धी पापविषयी. कळे म्हणे ब्रह्मासी वैरी माझे परियासी वसतात भूमंडळासी सांगेन स्वामी ऐकावे. उपद्रविती माते बहुत कृपाये मज देखत जे जन शिवहरी ख्यात धर्मरत मनुष्य देख. आणिक असती माझे वैरी, वास करती गंगातीरी. आणिक वाराणसीपुरी जाऊनिया धर्म करती देख. तीर्थ हिंडती जे चरणी, आणिक ऐकती पुराणे. जे जन करती सदा दाने, तेची माझे वैरी जाण. ज्यांच्या मनी वसे शांती, त्यांचे माझे वैरी ख्याती. अदांभिकपणे पुण्य करती, त्यासी देखता भीतीसी. नास्त्रांगे दृष्टी ठेवूनी, जप करती अनुष्ठानी. त्यासी देखताची नयनी, प्राण माझा जातीसी. स्त्रिया पुत्रावरील प्रीती, मायबापा अफेरती. त्यावरी माझी बहुप्रीती, परम इष्ट माझे जाण. वेदशास्त्रा ते निंदती, हरिहरा ते भेद सकाळी पाहती. अथवा शिव विष्णू दूषिती, ते परमात्मा माझे जाण. जितेंद्रिय जे असती नर, सदा भजती हरिहर. रागद्वेष विवर्जित धीर, त्यासी देखुनी मज भय. ब्रह्मा म्हणे कलियुगासी, तुझा प्रकाश बहु होसी. तुवा करसी भूमीसी, तुझे इच्छे रहाटतील. एखादा वीरांगत, होईल नर पुण्यवंत. त्यासी तुवा साह्य होत, वर्तावे म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्माचे वचन, कलियुग करतीसी नमन. कर पुसट जोडून, विनवितीसी परियेसी. माझे दुष्ट स्वभावासी, केवी साह्य व्हावे धर्मासी. सांगा स्वामी उपायासी, कवणपरी रहाटावे. कलीचे वचन ऐकोनी, ब्रह्मा असे अतिगहाणी. सांगती विस्तरुनी, अपाय कली रहाटावया. काळ वेळ असती दोन्ही, तुझ साह्य होऊनी. येत असती निर्गुणी, तोची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन, तेची तुझे वैरी जाण. मळमूत्र जयासी वेष्टन, असे तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पापपुण्यासी, विरोध केला परियासी. ज्या अधिक पुण्यराशी, तोची जिंकिती तूच. या कारणे वीरांगत, होती नर पुण्यवंत. तोची जिंकती निश्चित. बहुतेक तुझ वश होती, एखादा विवेकी जाण. राहे तुझे उपद्रव साहून, जे न साहती तुझे दारुण. तेची होती वश तुझ. या कारणे कलियुगाभितरी, जन्म होते येणेपरी.
जे जन तुझी परी, न होय त्यास ईश्वर प्राप्ती. ऐकोनिया ब्रह्मदेवाचे वचन, कलियुग करती प्रश्न कैसे साधूचे अंतःकरण, कवन असे निरूपावे. ब्रह्मा म्हणे तये वेळी, एक चित्त एक कळी, सांगेन ऐका श्रोते सकळी. सिद्ध म्हणे शिष्यासी, धैर्य धरुनी अंतःकरण, शुद्ध बुद्धी वर्तती जन, दोष न लगती कधी जाण, लोभवर्जित नरासी. जे भरवसी हरिहरासी, अथवा असती काशी निवासी, गुरु सेवेत निरंतरीसी, त्यासी तुझा न लागे दोष. माता पिता सेवकासी, अथवा सेवा ब्राह्मणासी, गायत्री कपिला धेनुसी, भजणारासी न लगे दोष. वैष्णव अथवा वैश्यासी, जे सेवती नित्य तुळशीसी, आज्ञा माझी हाये ऐसी, तयासी बांधू नको. गुरुसेवक असती नर, पुराण श्रवण करणार, सर्व साधन धर्मपर, त्याचे तुवा न बाधावे. सुकृती शास्त्र पारायणासी, गुरुत्वे सेवेती वंशोवंशी, विवेकी धर्म करण्यासी, त्यांते दुवा न बाधावे. कळी म्हणे ब्रह्मासी, गुरुमहिमा आहे कैसी, कवण गुरु स्वरूपी कैसी, विस्तारावी मज प्रीती. ऐकोनिया कळीचे वचन, ब्रह्मा सांगत असी आपण, अकार म्हणजे सिद्धी जाण, रेफ पापस्य दाहक, उकार विष्णू व्यक्त, त्रियात्मा श्री गुरु सत्य, परब्रह्म गुरु निश्चित, म्हणून सांगे कळीसी. श्लोक. गणेशोस्तम वांघ्रिणा युक्त परब्रह्म गुरु निश्चित, म्हणून सांगे केलीस केलीस. वर्णदामको मंत्र मुक्तिप्रदायक. टीका. गणेशस्त म्हणती गुरु, तैसेची असे वैष्णव नरू, ऐसाची जाण षड्गधरू, गुरु शब्द वर्तक इतुकी ठाई. श्लोक. गुरु पिता गुरुमाता, गुरुरेव परशिव, शिवे रुष्टी गुरुत्वता, गुरुरुष्टे कवचन. टीका. गुरु आपला माता पिता, गुरु शंकरू स्वनिश्चिता, ईश्वरी होय जरी कोपता, गुरु रक्षील परियेसा. गुरु कोपेल एकदासी, ईश्वर न राखे परियासी. ईश्वर कोपे जाणारासी श्रीगुरु रक्षील निश्चिते. श्लोक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुरेकं परब्रह्म तस्मै श्री गुरुवे पश्चात्य. टीका. गुरु ब्रह्मा सर्व सत्य जाण तोची रुद्र नारायण. गुरुची ब्रह्म कारण म्हणून गुरु आश्रवावा. श्लोक. हरो प्रसन्न पापीच वैष्णवजना संप प्रार्थनायन्ते गुरुभक्तिमय व्यामम. गुरु प्रसन्ने जगदीश्वर सदा जनार्दन स्तुती यष्टी सर्वसिद्धी स. टीका. ईश्वर जरी प्रसन्न होता त्यासी गुरु होय ओळखीता. गुरु आपण प्रसन्न होता ईश्वर होय अधीन आपुल्या. श्लोक. गुरु सदा दर्शिता पवित्र तीर्थ व्रत योगपादी धर्माण आचार्य वर्णादि विवेक यज्ञान ज्ञानपर भक्तिविवेक युक्तम. टीका. गुरु भजे शास्त्र मार्ग वर्तोनिया तीर्थव्रत योग पाती मुनी आचार वर्णाविज्ञानी ज्ञानपरम भक्ती विवेकयुक्त. या कारणे गुरुसी भजावे शास्त्र मार्गासी तीर्थ व्रत यागपाती ज्योती स्वरूप असे जाण. आचार्य धर्म वर्णाश्रमासी विवेक धर्म मार्गासी भक्ती वैराग्य युक्तासी गुरुची मार्ग दाविणार. इतुके ऐकुनी कली आपण विनविती कर जोडून गुरु सर्व देवा समान केवी झाला सांग मज. ब्रह्मा म्हणे कलीसी सांगेन तुझ विस्तारीसी एकचित्ते परियासी गुरुविणा पार नाही. श्लोक. गुरुविना न श्रवण भवेत कस्यापि कस्वचित् विना कर्वेन शास्त्रज्ञ श्रवण तू कितो भवत. टीका. गुरुविना समस्त्यासी श्रवण कैसे परियासी. श्रवण होता मनुष्यासी समस्त शास्त्रे ऐकती. शास्त्र ऐका परियेसी तरती संसारासी. या कारणे गुरुची प्रकाशी ज्योतिस्वरूप जाणावा. गुरु सेविती सर्व सिद्धी होती.
होती परियेसी त्रिशुद्धी. कथा वर्पली अनादी अपूर्व तुज सांगेन. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगारकी ऋषींचा आश्रम थोरी. वृक्ष असती नानापरी पुण्यमार्गे मृग वसती. ब्रह्मऋषी आदो करून तप करती तयांस नाई. तयात वेदधर्म म्हणूनी पैलपुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती बहु असती वेदशास्त्र अभ्यासिता. त्यात दीपक म्हणूनी ख्याती शिष्य होता परियेसी. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण. झाला असे अतिनिमुत सेवा करीती श्रीगुरूची. वेदधर्म ऐके दिनी समस्त शिष्याशी बोलोनी. पुसत असे संतोषनी एका श्रोते एकचित्ते. बोलविन शिष्याशी बोले गुरु परियेसी. प्रीती असेल आम्हासी तरी माझे वाक्य परियेसी. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोपासी. तू तारकीस आम्हासी अंगीकरू हा भवसा. गुरुचे वाक्य जो न करी तोची पडे रोवर घोरी. अविद्या माया सागरी बुडून जाय तो नर. मग तया कैची गती नरकी गडे तो सतती. गुरु तारक हे ख्याती वेद पुराणे बोलती. ऐकोनिया शिष्याची वाणी तोषला वेदधर्म मुनी. संकेतिकाती बोलवून सांगासी परियेसी. ऐक शिष्य सकळीक आपले पूर्वार्जित असे एक. जन्मांतरी सर्व सात्विक केली महापातके. आमचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रदक्षिणता. काही शेष असे माता भोगविल्या वाचून सुटे जाण.